अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार, या दोन हजार चोवीस मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की या सतरा जुलै रोजी आलेली आहे या आषाढ मासातील सर्वात मोठी एकादशी, ज्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. संपूर्ण वर्षभरात जेवढ्या एकादशी असतात त्यापैकी आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात विशेष मानली जाते. जे लोक इतर एकादशीच्या दिवशी व्रत वैकल्य करत नाही किंवा उपासना करत नाही, आराधना करत नाही, ती लोक देखील आषाढी एकादशीच्या दिवशी न चुकता व्रत करतात, वैकल्य करतात, उपासना करतात, उपाय करतात, सेवा करतात. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा बारा एकादशी एकत्र येतात त्यावेळेस आषाढी एकादशी फक्त एक असते, म्हणजे एक आषाढी एकादशी एका बाजूला आणि बारा एकादशी एक बाजूला. जेव्हा तुम्ही आषाढी एकादशीचं एक व्रत धरता तेव्हा त्या बारा एकादशींचं पुण्य तुम्हाला मिळतं. बघा, आता सतरा तारखेला असणारी ही आषाढी एकादशी उपाय सेवा करण्यासाठी, भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, संकटांना नष्ट करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याकडनं काही पाप घडले असेल तर त्या पापांना संपवण्यासाठी, तसेच जर काही दोष लागलेले असतील तर त्या दोषातून मुक्तता मिळण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी खूप जरी काही नाही जमलं किंवा खूप जरी काही केलं तरी ही एक गोष्ट आवर्जून करा, हा एक उपाय आवर्जून करा. या आषाढी एकादशीच्या दिवशी फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची आहे आणि कायम ही वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू जर या एकादशीपासून तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली, तुमच्या सोबत ठेवली तर तुमच्याकडे नेहमीच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा राहील. ज्या घरात भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते आणि एकादशीचं व्रत जे आहे ते भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवेलाही तितकंच विशेष महत्त्व आहे. म्हणून ही एक वस्तू तुम्ही घरात आणा, या वस्तूसोबत माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. घरातील जे काही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल, घरातील गरिबी कुठेतरी दूर होईल, प्रत्येक कामात जे काही तुमची नोकरी असेल, छोटा व्यवसाय असेल त्यात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, सगळं मनासारखं घडेल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत भरभरून यश मिळेल.
आता हा उपाय आपण एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. ही वस्तू तुम्ही आज, उद्या, परवा जेव्हा तुम्ही बाजारामध्ये जाल तेव्हा तुम्ही घरी आणली तरीही चालेल. फक्त आषाढी एकादशीच्या दिवशी या वस्तूची तुम्हाला पूजा करायची आहे. आता बघा आपल्याला काय आणायचं आहे, तर या दिवशी आपल्याला बाजारातून जिथे किराणा दुकान असेल, किराणा एखादं स्टोअर असेल किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं किंवा जिथे आयुर्वेदिक साहित्य भेटतं त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथून तुम्हाला एक काळ्या हळदीचा तुकडा आणायचा आहे. एक छोटी काळी हळद. बघा हळदीचे वेगवेगळे प्रकार असतात. पिवळी हळद असते, चंदन हळद असते, काळी हळद असते आणि त्याचबरोबर अजून माहिती आहे पण आता नाव आठवत नाही, अशी एक चौथी पण हळद असते. असे चार प्रकार हळदीचे असतात. तर त्यापैकी पिवळी हळद आणि त्यापैकी काळी हळद या दोनही हळदी उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जिथे आयुर्वेदिक दुकान असतात तिथे काळी हळद सहज मिळेल किंवा थोडंसं शोधा, जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथेही तुम्हाला ही काळी हळद मिळून जाईल. कारण उपाय सेवा करण्यासाठी ती अत्यंत प्रभावी मानली जाते आणि उपाय सेवा करण्यासाठी ती विशेष वापरली जाते. या हळदीचा एक तुकडा तुम्हाला घरी आणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा ही जी हळद आहे ती तुम्हाला एका छोट्या प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला बघा जेव्हा तुम्ही प्लेटमध्ये ही हळद ठेवाल तर त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं कच्चं जे दूध असतं गाईचं किंवा म्हशीचंही चालेल, नसेलच पिशवीचं घेतलं तरीही चालेल, थोडंसं तुम्हाला त्याच्यावरती कच्चं दूध घालायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला याच्यावरती उसाचा रस घालायचा आहे. आता समजा उसाचा रस नाहीच भेटला तरी खूप प्रयत्न केले, बघा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपलं जे गुरुबळ आहे ते मजबूत करण्यासाठी आणि त्याचबरोबर कुबेर दैवतांना प्रसन्न करण्यासाठी ऊस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून एक चमचाभर उसाचा रस तुम्हाला त्या काळ्या हळदीवर घालायचा आहे. भेटलं तर घाला, नाही भेटला तर ठीक आहे. फक्त पाणी, दूध घाला, कच्चं दूध आणि वरती थोडंसं पाणी घाला. त्यानंतर हा हळदीचा तुकडा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचं छोटंसं कापड, पिवळं किंवा लाल रंगाचं एक छोटंसं कापड घ्यायचं आहे. ते देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यावरती हा हळदीचा जो तुकडा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर या हळदीवरती म्हणजे ही जी काळी हळद आहे या काळ्या हळदीवरती तुम्हाला ह्रीम हे एक अक्षर तुम्हाला पिवळ्या हळदीने काढायचं आहे. बघा काळ्या हळदीचा तुकडा तुम्ही प्लेटमध्ये ठेवून दिलात की त्याच्यानंतर एका छोट्या वाटीमध्ये पिवळ्या रंगाची पूजेची जी हळद असते ती घ्या, त्यात थोडं पाणी घाला आणि त्यानंतर बोटाने किंवा अगरबत्तीची काडी असेल, मोरपंखाची काडी असेल किंवा आंब्याची काडी असेल तर ती घ्या आणि त्याने तुम्हाला त्या हळदीच्या तुकड्यावरती ह्रीम जो माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे तर तुम्हाला ह्रीम हा एक शब्द, तुम्हाला हा एक मंत्र, हे एक अक्षर फक्त त्याच्यावरती लिहायचं आहे, ह्रीम. ठीक आहे, ह्रीम अर्धा अर्धा र आणि त्याच्या पुढे हिम.
हा ह्रीम हा एक मंत्र तुम्हाला त्या काळ्या हळदीवरती लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उदबत्तीने ती हळद ओवाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा ओवाळायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला दोन तीन लवंगा घ्यायच्या, त्यात कापूर घालायचा आहे. लवंग आणि कापराचा जो धूर आहे तो तुम्हाला त्या काळ्या काळ्या हळदीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही काळी हळद अशीच देवघरात ठेवून द्यायची आहे. दिवसभर सकाळी दुपारी जेव्हा हा उपाय केला तिथून संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत ही काळी हळद देवघरातच ठेवून द्यायची. साडेसहा ते साडेसात ही वेळ जेव्हा होईल या टायमात, हा टायमिंग माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा किंवा माता लक्ष्मीचा टायमिंग मानला जातो. या टायमात तुम्हाला काय करायचं आहे, साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान ती काळी हळद त्या कापडासकट उचलायची, त्याला एक गाठ मारायची आणि त्याची एक छोटीशी पोटली करायची. गाठ मारल्यानंतर त्या गाठीला एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा नुसता लाल धागा गुंडाळला तरीही चालेल. आता काळ्या हळदीची जी छोटीशी पोटली तयार होईल ती उजव्या हातात घ्यायची, साडेसहा ते बरोबर साडेसातच्या दरम्यान, ठीक आहे, उजव्या हातात घ्यायची. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये विष्णू सहस्त्रनाम आहे, तुम्ही यातून विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. समजा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम येत नसेल किंवा ताई आमच्याकडे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे हे पुस्तक नाही आहे, तर मग तुम्ही, अ, विष्णू सहस्त्रनामाच्या ऐवजी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे. बघा, व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेच्या पुस्तकात एकशे अडुसष्ट वन सिक्स एट या पेज नंबरवरती देखील आहे, तर तुम्ही तिथे बघून म्हटलं तरीही चालेल किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकतात. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि ही पोटली उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या जवळ व्यवसाय उद्योग व्यापार असेल तर तिथल्या गल्ल्यात किंवा तिथल्या सेटरला किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या, अ, मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला, बाहेरून उजव्या बाजूलाही तुम्ही ही पोटली लटकवू शकता. याने नेहमीच घरात बरकत राहील, लक्ष्मीची प्राप्ती राहील, भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळून जाईल. बघा, या दिवशी म्हणजे या एकादशीच्या दिवशी, या देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी यांचा वास हा या पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो, त्यांचा प्रभाव खूप जास्त असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही जर काही त्यांच्या सेवा केल्या ना तर त्या शीघ्र फलदायी म्हणजे त्वरित लाभ देणारे असतात. ही काळी हळद जिथून तुम्ही म्हणजे एकादशीपासून जेव्हा अभिमंत्रित करून तुमच्यासोबत तुमच्या जवळ जिथे यश हवं आहे तिथे तुम्ही ठेवाल तर प्रत्येक गोष्टीत ही हळद तुम्हाला यशाची प्राप्ती देईल, चहूबाजूने पैशांचा ओघ निर्माण करेल, आयुष्यातील अडचणी सुटतील आणि सर्व तुमच्या इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतील. अखंड ही हळद हळद जी आहे ती सोबत ठेवायची. प्रवासात जात असताना ही ती आपल्यासोबत ठेवायची, याने कुठलीही बाधा लागणार नाही, इडापिडा येणार नाही, संकट येणार नाही, नेहमी बाधांपासून वाईट शक्तींपासून संरक्षण होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. कामातील कितीही मोठे अडथळे असतील तर ते दूर होतील. कुणी जर नजर लावलेली असेल तर त्या नजर दोषातूनही तुमची मुक्तता होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ नक्की कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.